आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. तांबेवाडी मराठी शाळेच्या मुलांनी जिंकली प्रेक्षकांची मने. माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, राष्ट्रीय काँग्रेस जत तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार व माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांची प्रमुख उपस्थिती. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा तांबेवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम तांबेवाडी येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आले. सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जत तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा संगीता तांबे, केंद्रप्रमुख विलास देवकुळे, केंद्रप्रमुख धनाजी नरळे, उत्तम चाबरे, मुख्याध्यापक तानाजी टेंगले, सहशिक्षक बाबुराव जाधव यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. बालकलाकारांनी विविध गाणी, नाटिका व रेकॉर्ड डान्स सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. प्रत्येक गाण्याच्या आविष्काराला गावातील पालकांनी, प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी केंद्रातील बहुतांशी शिक्षक हजर होते. त्यामध्ये सुहास उत्तरे, रघुनाथ गडदे, दत्तात्रय साळे, सुशांत गरदडे, दिगंबर चाटे, रामप्रसाद घुगे, रामचंद्र घुगे, बजरंग जाधव, आमजेद नाईक, रियाज अत्तार, पुकळे मॅडम, मौलाली शेख, कोंडिबा गुटुकडे, भारत क्षीरसागर यांच्यासह अनेक शिक्षक व कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तांबेवाडी गावातील सर्व पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी बालकलाकारांच्या कला आविष्काराला मोठा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक तानाजी टेंगले यांनी केले, तर आभार शिक्षक बाबूराव जाधव यांनी मानले.
पहिल्यांदा मी तांबेवाडी गावच्या सर्व ग्रामस्थांना खंडोबा यात्रेनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि यात्रेनिमित्त मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी सरांचं आणि त्यांची काय टीम असेल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मला पण आमच्या पडळकरवाडीमध्ये आम्ही असंच करतो, यात्रेच्या टायमाला मराठी मुलांचा आणि मुलींचा कार्यक्रम घेतो आणि एक करमणुकीचा कार्यक्रम होतो आणि आपल्या आई वडिलांना पण वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी कलेच्या बाबतीमध्ये कशी आहे. खरं तर अभ्यास करता करता आपण बघतो माणसं बोर होऊन जाते पोरं, पण हे करमणुकीचं साधन शाळेच्या आवारात आपण घेतो, पण हे जत्रेमध्ये घेतलंय, एक चांगला विषय तुम्ही घेतलेला आहे. आणि यातूनच वर्गामध्ये काय हुशार मुलं असते, काय मुलं पण असते.
खेळातली मुलं तुम्ही चांगलं तिला प्रशिक्षण देत आहात. तुमच्या कार्यक्रमानिमित्तानं मी तुम्हाला जाहीर शुभेच्छा देतो आणि पुढचा कार्यक्रम तुम्ही चांगला पार पडावा अशी अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो.
जय हिंद.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.